आता नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये राज्यव्यापी अनेक प्रश्न होते. त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे आता जे प्रदूषण वाढते त्या प्रदूषणावर जे आपल्या ST महामंडळाच्या बसेस व इतर खाजगी बसेस त्या EV वर कन्वर्ट होणार का हा विषय त्या ठिकाणी मांडला असता माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर उत्तर दिलं की येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ST buses EV वर कन्वर्ट करू, जेणेकरून प्रदूषण त्याच्यामधनं कमी होईल, कंट्रोल होईल. त्याचबरोबर शहरातले अनेक विषय होते, त्यात या मुळा मुठा इंद्रायणी नदीचं जे पात्र ज्या पद्धतीनं अनधिकृतरित्या डेव्हलपमेंट चालू आहे आणि त्या ठिकाणी प्राण्यांचा वृक्षतोडीचा जो ज्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम चालू आहे त्याच्यावर मी आवाज उठवला. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये IT मध्ये जी दिरंगाई कामाला आहे, त्याचबरोबर आज अर्बन सिटी डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे रोड विकसित केले जातात एकदम निकृष्ट दर्जाचे काम त्या ठिकाणी चालू आहे, त्यावर आवाज उठवला. संविधान याविषयी त्या ठिकाणी मी बोललो. त्याचबरोबर अबकड आरक्षण लवकरात लवकर या महाराष्ट्रात लागू करावं याविषयी त्या ठिकाणी मी बोललो आणि त्या सगळ्या गोष्टींना सकारात्मक प्रतिसाद मिळाला. सगळ्यात महत्त्वाचं संभाजीनगर शाहूनगरमधील जी आमची सोसायटी त्या ठिकाणी UDCPR लागू करावा त्या संदर्भात लगेच तातडीनं बैठक झाली आणि तो निर्णय लवकरात घेण्यात येणार आहे. SRAचा विषय असेल, माथाडी कामगारांचा विषय असेल, या विषयाबाबत चर्चा त्या ठिकाणी झाली.
3 वर्ष झाले खरं तर प्रशासक राजवट सुरू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमदारांचं ऐकावं वाटत नाही. शेवट तुम्हाला ते सभागृहात जाऊन मांडावं लागतं. काय नक्की होतं?
हे प्रशासक लागू असल्यामुळे प्रशासकांवर तेवढं दबाव असणे गरजेचं आहे आणि सामान्य लोकांचा आवाज जर तिथपर्यंत पोहोचत नसेल आणि तो ऐकला जात नसेल तर आमचं आमदार म्हणून कर्तव्य की तो आवाज विधिमंडळाद्वारे संपूर्ण राज्याला कळला पाहिजे आणि त्याद्वारे तरी प्रशासक त्या ठिकाणी ऐकतील.
हो, तुम्ही अशी लालपंथ म्हणजे ST महामंडळाचा विषय हे केला की सगळ्या EV मध्ये कन्वर्ट होणार आहेत. नेमकं किती बसेस कन्वर्ट होणार आहेत, कधीपर्यंत होणार आहेत आणि याच्यासाठी मुख्यमंत्री किंवा त्या खात्याला काही आर्थिक निधीची तरतूद केलेली आहे?
त्याचं स्पेसिफिक उत्तर माननीय मुख्यमंत्री यांनी दिलंय. त्या संदर्भातली एक कंपनी ही त्यांनी भारताच्या बाहेरची रजिस्टर केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या ज्या ST buses आहेत त्या बसेस त्या कन्व्हर्ट करण्याच्या ज्या प्रोव्हिजन ज्या कंपन्या आहेत त्यांच्याशी टायअप करून सगळ्या बसेस येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर EV वर कन्व्हर्ट होतील हे त्यांनी त्यांच्या उत्तरात सांगितलं.
एकूणच तुम्ही म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे सभागृहात प्रश्न उपस्थित केले त्यावरून असं दिसून येतं की तुमचं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कारभारावर प्रचंड नाराजी आहे. नेमकं कुठले असे प्रकल्प आहेत, म्हणजे ते स्मार्ट सिटीचे आहेत की अर्बन इस्टेटचे आहेत, कुठल्या याच्यामध्ये
नाराजी असण्याचं कारण म्हणजे काम करत असताना कुठलंही काम वेळेत झालं पाहिजे, ते काम वेळेत होत नाही. इथल्या सर्व आजी माजी नगरसेवकांना विश्वासात घेऊन त्यांच्या त्यांच्या प्रभागातलं काम केलं पाहिजे, त्यांना विचारलं गेलं पाहिजे, ते होत नाही, त्यामुळे आमची नाराजी आहे. आणि कुठलंही काम करत असताना ते वेळेत झालं पाहिजे आणि ते चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे, तेही दिसत नाही. त्यामुळं अशा प्रकारच्या जे ठेकेदार आहेत त्यांना एक काळ्या यादीत टाकावं जे काम वेळेत पूर्ण करत नाही आणि निकृष्ट दर्जाचं काम करतात, प्रशासनाला हातात घेऊन.
तुम्ही सगळे प्रश्न उपस्थित केले, तुम्हाला म्हणजे आयुक्त तेवढं हे रिस्पॉन्स करत नाही, मात्र मुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगर विकास खातं आहे त्यांनी काय याच्यावर काही कारवाई वगैरे केली का तुमच्या सगळ्या प्रश्नावर?
नाही, त्याच्यावर कारवाई झाली, त्याच्यावर चर्चा झाली आणि कारवाई ही जी प्रोसेस आहे ती चालू झाली, त्यामुळे येणाऱ्या काळात त्याचे रिझल्ट दिसतील.
नदीपात्रात जे सध्या प्रोजेक्ट सुरू आहे तो त्याला विरोध होतोय. पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे की तो रद्द व्हावा, त्यासाठी प्रयत्न करतात, परंतु आयुक्त आणि प्रशासन त्या प्रकल्पावरती ठाम आहे. आपण तो रद्द व्हावा यासाठी काय प्रयत्न?
यासाठी ऑलरेडी माझे माननीय मुख्यमंत्री यांच्यावर चर्चा झाली, त्यांच्याशी पत्रव्यवहार झाला आणि त्याच्याबद्दल आपल्या सर्व इथल्या नागरिकांची मुख्य लोकांची बैठक येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर लावण्याचा माझा प्रयत्न असेल.
नदी सुधार प्रकल्पामध्ये जे 350 कोटी खर्च करत आहे, जो भराव टाकत आहेत नदी पात्राला एका बाजूला, तो भराव म्हणजे तो परत ह्यावेळेस पावसाळ्यात तोंडावर आला, वाहून जाणाऱ्या नदी पात्र परत म्हणजे बुजणार आहे त्याच्यानं परत पुराचा धोका होतो.
माझा आक्षेप तोच आहे, तुम्ही जर अनेक वर्ष जर पाहिलं, खास करून पिंपरीतली परिस्थिती पाहिली, दरवेळेस पूर आला की लोक त्या भागातनं काढायची, शिफ्ट करायची, त्यांची जेवणाची व्यवस्था करायची, किती वर्ष चालले, याच्यावर प्रशासन काही प्लॅनिंग करणार आहात का? जर पूर यायचा आणि पावसाच्या आधीच वर्षभर आधी जर याच्यावर प्लॅनिंग केलं तर त्या लोकांची सुरक्षता चांगल्या पद्धतीने होऊ शकते. पण दुर्दैवानं पिंपरी गावातली परिस्थिती बघा, दापोडीतली परिस्थिती बघा, कासारवाडीतली परिस्थिती बघा, माझ्या आज सगळे नगरसेवक उपस्थित गेले, आम्ही अनेक वर्ष बघतोय, पूर आला, पाणी आलं, लोक काढा, नगरपालिकेत शाळेत बसवा, त्यांना जेवण द्या. पण तुम्ही वर्षभर जर याच्यावर प्लॅनिंग केलं की हा पूर येऊच नाही याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्यावर का प्लॅनिंग होत नाही, हा विषय मी DPDC ला पण काढला आणि म्हणूनच आमची प्रशासनाला विनंती आहे की ह्या विषयात आधी वर्षभर आपण काम करा की जेणेकरून अशी परिस्थिती येणार नाही.